रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दीपावलीच्या तयारीला जोर, लक्ष्मी मूर्ती निर्मितीत महिला कारागीर व्यस्त. दीपावली सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला असल्याने बाजारपेठांमध्ये सणासुदीची लगबग सुरू झाली आहे. विशेषतः लक्ष्मी पूजनासाठी लागणाऱ्या लक्ष्मी मूर्ती तयार करण्यात महिला कारागीर सध्या अतिशय व्यस्त आहेत.
माती, प्लास्टर ऑफ पॅरिस आणि पर्यावरणपूरक साहित्य वापरून आकर्षक मूर्ती बनवण्याचं काम सुरू असून या मूर्तींना रंग, अलंकार आणि साज शृंगार करण्याची अंतिम टप्प्यातील धांदल सुरू आहे. यंदा पावसाचा फटका देखील या कारागिरांना बसला असून नक्कीच यावेळी वीस ते पंचवीस टक्क्यांनी लक्ष्मी मूर्तीच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे.